अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या नवीन होळीला सुरुवात करते. पितृपक्ष म्हणजे बघा आपल्या पितरांची आठवण काढण्याचा काळ, त्यांना आदरांजली वाहण्याचा आणि त्यांच्या आशीर्वादासाठी विशेष उपाय करण्याचा काळ आहे. हिंदू धर्मामध्ये बघा पितृपक्षाचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. बघा या पितृपक्षाच्या काळामध्ये केलेली पूजा, श्राद्ध, तर्पण आपल्या पितरांना तृप्त करत असते आणि त्यांचा आशीर्वाद मिळून आपल्या जीवनामधील अनेक समस्या दूर करण्यासाठी मदत होत असते. बघा पितृपक्षामध्ये करण्यासाठीच सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे बघा पितरांचं तर्पण. आपल्या पितरांना बघा आपण जर तर्पण केलेलं पाणी, तीळ आणि पिंडदान यांच्या माध्यमातून आपण जर त्यांना तृप्त करू शकत असतो तर बघा असा विश्वास आहे की तर्पण केल्याने आपल्या पितरांना शांती मिळत असते आणि आपले जे पितर आहेत ते आपल्याला आशीर्वाद देत असतात. त्यामुळे पितृतर्पणामुळे आर्थिक समस्या देखील दूर होत असतात आणि घरामध्ये संपत्तीचा प्रभाव वाढतो. बघा पितृतर्पणासाठी एका भांड्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, त्यात काळे तीळ, चंदन आणि तांदूळ टाकून पितरांची आठवण करून त्यांना ते अर्पण करायचे आहे. त्यानंतर तर्पण करताना बघा गोत्र, पितरांची नावं घेऊन जल अर्पण करावं. यामुळे बघा पितृ जे आहेत ते तृप्त होतात आणि घरामध्ये सुख समृद्धी येते. पितृपक्षामध्ये बघा पिंपळाच्या झाडाची पूजा करणं अत्यंत शुभ मानलं जातं. पिंपळाचे झाड हे बघा पितरांचे निवासस्थान मानले जाते, म्हणून पितृपक्षामध्ये या झाडाची नियमित पूजा करावी. पिंपळाच्या झाडाखाली बघा तुपाचा दिवा लावावा आणि तिथे तुम्हाला काही वेळ बसून पितरांच्या नावाचं स्मरण करायचं आहे. असं केल्याने आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळत असतो आणि आर्थिक अडचणीही दूर होतात. तसेच बघा धनप्राप्तीही आपल्याला लाभत असते. असे बघा पितृपक्षामध्ये केलेल्या दानाला विशेष आणि अनन्यसाधारण महत्त्व असतं. या काळामध्ये गरिबांना आणि ब्राह्मणांना अन्नदान करणं, वस्त्रदान करणं यासह बघा धान्य, तूप, तेल यासारख्या जीवनावश्यक वस्तूंचे दान करणे अत्यंत शुभ आणि फलदायी मानलं जातं. आपल्या पितरांच्या तर्पणासाठी आणि श्राद्धासाठी जे काही आपण अन्न तयार केलं जातं बघा त्याचा एक भाग दान करायचा असतो. आणि बघा धनप्राप्तीसाठी विशेषतः सुवर्णदान, चांदीचे दान आणि गोदान अत्यंत फलदायी मानले जाते. बघा अशा या दानामुळे पितरांची कृपा आपल्यावरती होते आणि ते पितरांच्या आशीर्वादाने आर्थिक संकटे दूर होतात. पितृपक्षामध्ये काळ्या तिळाला सुद्धा खूप महत्त्व आहे. काळे तीळ आणि पांढरे तीळ बघा हे दोन्ही पितरांना अर्पण केल्यास त्यांच्या आत्म्याला शांती मिळत असते. पितरांची कृपा मिळवण्यासाठी बघा पितृतर्पणामध्ये तिळाचा वापर जो आहे तो आवर्जून केला पाहिजे आणि आपण करतच असतो. तसंच पितृपक्षामध्ये बघा तिळाचे दान केल्यास ती व्यक्ती आर्थिकदृष्ट्या समृद्ध होते असं देखील सांगितलं जातं. त्यानंतर बघा पितरांना प्रसन्न करण्यासाठी पितृपक्षामध्ये गाईला अन्न द्यावं, खायला द्यावं. विशेषतः तांदूळ गाईला खाऊ देऊ शकता, गाईला तुम्ही पोळी देऊ शकता, चपाती खायला देऊ शकता.
असे केल्याने बघा पितृ प्रसन्न होतात आणि घरामध्ये संपत्तीचा प्रवाह आपल्या सुरू होतो. यासाठी गाईला नेहमी तुम्ही तांदूळ अर्पण करून नमस्कार करू शकता. घरात धनप्राप्ती हवी असेल तर पितृपक्षामध्ये विशेषतः मंगळवारी आणि शनिवारी विशेष पूजन, तर्पण आणि दान केल्यास त्यामुळे बघा अधिक फलप्राप्ती होते. बघा या दिवसामध्ये पितरांची कृपा आपल्या घरावरती राहते आणि आर्थिक लाभ होण्याची मदत होते. त्याचबरोबर या काळामध्ये काळ्या कुत्र्यांना आणि कावळ्यांना अन्न खाऊ घातल्याने पितरांची प्रसन्नता आपल्याला प्राप्त होते असं देखील मानलं जातं. बघा तसेच धनप्राप्ती होते आपल्याला आणि आपल्या घरामध्ये नांदणारी गरिबी दूर होते. बघा पितृपक्षाच्या काळामध्ये नियमितपणे आपण पितृसूत आणि श्राद्ध मंत्राचा जप करावा. यामुळे पितर आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांच्या आशीर्वादाने कुटुंबामध्ये संपत्तीचा प्रवाह सुरू होतो. बघा या मंत्राच्या जपामुळे मानसिक शांतीही मिळत असते, तसेच आर्थिक समृद्धीचे मार्गसुद्धा खुले होतात. पितृपक्षाच्या काळामध्ये काही धार्मिक स्थळांना भेट देणं हे सुद्धा अत्यंत शुभ आणि फलदायी मानलं जातं. जसं की बघा गायधाम हे पितरांचं विशेष स्थान मानलं जातं. तिथे जाऊन तर्पण केल्याने पितरांची कृपादृष्टी आपल्याला वरती होत असते आणि सर्व प्रकारच्या आर्थिक समस्यांपासून आपली मुक्तता होते. बघा पितृपक्ष हा आपल्या पितरांचा आदर करण्याचा आणि त्यांचा आशीर्वाद मिळवण्याचा काळ आहे. या काळामध्ये आपण केलेल्या पूजा, तर्पण, दानधर्म आणि काय जे काही धार्मिक विधी असतील यांचा जो परिणाम आहे ते परिणाम म्हणून आपले जे पितर आहेत ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख, धनप्राप्ती प्राप्त होते, समृद्धी येते आणि आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळण्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे बघा त्यांचा व्यवस्थितरित्या तर्पण, श्राद्ध करून त्यांना प्रसन्न करावे. बघा ते आपल्याला असलेल्या अडचणी नक्कीच दूर करतील. तुम्ही पण जर बघा आर्थिक समस्यांपासून झटत असाल, आर्थिक अडचणी असतील तर हा उपाय जो आहे ना तो तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या जास्तीत जास्त नातेवाईकांसोबत आणि मित्रपरिवारांसोबत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.